महाराष्ट्रातल्या राजकारणाची चव काही वेगळीच आहे. इथं चहा प्यायलात तर कपात साखरेपेक्षा राजकारण जास्त मिळतं आणि त्यातील नगर जिल्ह्याचं राजकारण म्हणजे वेगळ्याच मसाल्यांचा चहा. राजकारण म्हणजे एक असा खेळ जिथं प्रत्येक चालीला एक अर्थ असतो. वरवर दिसणारी शांतता कधीतरी आतल्या वादळाची चाहूल देत असते. नगर जिल्ह्याच्या राजकारणात सध्या असंच काहीतरी सुरू आहे. संगमनेरमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि शिंदे गटाचे आमदार Amol Khatal यांच्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार वादाला तोंड फुटलंय. हा वाद धार्मिक कार्यक्रमातून सुरू झाला आणि आता राजकीय आखाड्यात पोहोचलाय. पण या सगळ्या गोंधळात एक गोष्ट मात्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेते, ती म्हणजे मंत्री Radhakrishna Vikhe Patil आणि त्यांचे पुत्र डॉक्टर Sujay Vikhe यांची अनोखी शांतता. त्यांच्या तोंडून या वादातून एकही शब्द बाहेर पडलेला नाही आणि यात शांततेनं अनेक प्रश्न निर्माण केलेत. यात सगळ्या प्रश्नांविषयी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. ही गोष्ट काही दिवसांपूर्वीची आहे. संगमनेर जवळ असलेल्या घुलेवाडी गावात संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होता. कीर्तन म्हटलं की धार्मिक विचार, आध्यात्मिक शांतता आणि भक्तीचं वातावरण अपेक्षित असतं. पण या कीर्तनातून जे काही बाहेर पडलं ते धार्मिक कमी आणि राजकीय जास्त होतं. महाराजांनी नथुराम गोडसे यांच्याबद्दल केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात वादंग पेटला. महाराजांनी बाळासाहेब थोरातांना थेट धमकी दिली. हा वाद केवळ एका वक्तव्यापुरता मर्यादित राहिला नाही. बाळासाहेब थोरातांनी लगेच यावर आक्षेप घेतला. त्यांच्या समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन केले, मोर्चे काढले. महाराष्ट्रातून बाळासाहेब थोरात यांना जोरदार पाठिंबा मिळाला. दुसरीकडे आमदार Amol Khatal आणि त्यांच्या समर्थकांनी महाराजांच्या बाजूने उभं राहून प्रत्युत्तर दिलं. समाज माध्यमांवर तर रोज आरोप प्रत्यारोपांची राय उठत आहे. या वादानं आता जिल्ह्याची हद्द ओलांडून राज्य पातळीवर हा वाद पोहोचला. थोरात साहेब म्हणजे साधारण शांत, मवाळ स्वभावाचे म्हणून ओळखले जातात. पण या घुलेवाडी घटनेनं त्यांच्यातला जुना लढवय्या पुन्हा जागा झाला. कारण सोपं आहे मित्रांनो, ज्या सहकारी संस्थांचं मोठं साम्राज्य थोरातांच्या हातात आहे त्यांची मुख्यालयं ही घुलेवाडीला आहेत आणि तिथंच हे कीर्तन झालं. म्हणजे थोरातांच्या गडावरच झालेली घटना, तर मग त्यांना आक्रमक व्हायलाच लागणार ना. गेल्या काही दिवसांपासून ते जरा जास्तच आक्रमक दिसत आहेत. काँग्रेसलाही जिल्ह्यात पुन्हा उभारी मिळते. राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे ajit pawar रोज सांगतात, आम्ही शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांची विचारधारा मानतो. पण मित्रांनो, त्यांच्याच पक्षातले नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाचा झेंडा उचललाय. ते आक्रमक भाषण करतायत, पण फक्त नगरपुरतं नाही तर जिल्ह्याबाहेरही हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन फिरतायत आणि त्यांनी या संगमनेर वादात हिंदुत्ववाद्यांच्या बाजूने उडी मारली. म्हणजे आता हा वाद केवळ थोरात खताळांपुरता राहिलेला नाही तर थेट राज्यस्तरावरती पोहोचलाय असं पाहायला मिळतं. आता येतो या सगळ्या नाटकातला सर्वात रंजक भाग. नगर जिल्ह्याच्या राजकारणात विखे पाटील आणि थोरात यांच्यातला वाद अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. तो उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अलीकडच्या काळात विखे पाटील यांचं संगमनेर तालुक्यात दौरे वाढले आहेत. आमदार खताळ हे देखील विखे यांच्याच पाठिंब्याने निवडून आलेत हे उघड गुपित आहे. असं असतानाही घुलेवाडीच्या या धार्मिक वादातून निर्माण झालेल्या राजकीय वादंगात विखेंनी एकही शब्द बोललेला नाही.
ही शांतता केवळ योगायोग आहे की एक विचारपूर्वक केलेली राजकीय खेळी, असा प्रश्न अनेकांना पडलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे. अशावेळी प्रत्येक पक्ष आणि नेता आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतो. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादीतील काही नेतेही हिंदुत्वाची आक्रमक भूमिका घेताना दिसतात. यात नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा उल्लेख करावा लागेल. ते फक्त नगर नाही तर जिल्ह्याबाहेर जाऊनही हिंदुत्वाचा मुद्दा मांडत आहे. त्यांनी संगमनेरच्या वादावरही हिंदुत्ववाद्यांच्या बाजूने प्रतिक्रिया दिली. या सगळ्या पार्श्वभूमीवर थोरातांसारख्या संयमी नेत्यांनी घेतलेली आक्रमक भूमिका आणि विखे पाटील यांनी घेतलेली ही शांतता खूप काही सांगून जाते. राजकारणात अनेक गोष्टी उघडपणे बोलण्यापेक्षा शांत राहून साधल्या जातात. विखे पाटील यांच्या शांततेमागं नेमकी काय रणनीती आहे? ते थोरातांना एकेकी पाडण्याचा प्रयत्न करत आहेत की या वादाचा वापर आपल्यासाठी कसा करता येईल याचा विचार करत आहेत? या प्रश्नांची उत्तर येणारा काळच देईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या शांततेमागं काहीतरी मोठं दडलेलं आहे आणि येत्या दिवसात ते बाहेर येईल अशी शक्यता आहे. मित्रांनो, हे सगळं असं फुकट होत नाही. प्रत्येक नेत्याचं प्रत्येक पाऊल हा विचारपूर्वक टाकलेला डाव असतो. थोरात पराभवानंतर काहीसे शांत झाले होते, पण घुलेवाडी प्रकरणानं त्यांना पुन्हा एकदा आक्रमक होण्याची संधी दिली. त्यांचा गड मजबूत आहे सहकारी संस्थांमुळे. खताळ अजून स्वतःला जिल्ह्यात रुजवायच्या तयारीत आहे. त्यामागे विखे घराण्याचं पाठबळ आहे. म्हणजे थोरात विरुद्ध खताळ युद्ध केवळ दोन व्यक्तींचं नाही, तर थोरात विरुद्ध विखे या पारंपरिक संघर्षाचाच नवा राऊंड आहे. आता दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची चिन्ह आहे. त्याआधीच हा वाद रंगतोय. ध्रुवीकरणाचं राजकारण सुरू झालंय. हिंदुत्ववाद, गोडसेचा उल्लेख, मोर्चे, आंदोलन सगळं काही उघडपणे मैदानावर उतरलं. थोरात आक्रमक झालेत, खताळ बचावात आहेत, जगताप हिंदुत्वाचा अजेंडा पुढे नेत आहेत आणि विखे घराणं अजूनही शांतपणे खेळी पाहत आहे. या खेळातले प्रत्येक खेळाडूचे हात वेगवेगळ्या डावांवर आहेत. सांगता येत नाही उद्या कोण कोणाशी युती करेल, कोण कोणाला टाकून देईल. पण एक मात्र नक्की, संगमनेरचं राजकारण म्हणजे नगर जिल्ह्यातलं हॉटसीट आहे आणि इथून उठणारं धुरकटं राज्यभर थेट पसरतं. मित्रांनो, सध्या थोरात खताळ झुंज रंगली आहे. जगताप आक्रमक हिंदुत्वावर बोलतायत, मोर्चे निघतायत, आंदोलन वाढतायत, पण विखे मात्र शांत आहेत. नेमकी शांतता वादळापूर्वीची आहे की राजकीय डावाची, हे येणारा काळच सांगेल. या सगळ्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.